ठिकाणी स्वागत आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. धर्मादाय आयुक्त भरती निरीक्षक, त्यानंतर वरिष्ठ लिपिक, लघु लेखक, उच्च श्रेणी, निम्न श्रेणी या सगळ्यांची तयारी आपण या ठिकाणी करतोय. तुम्हाला आवाज येतोय का मला एकदा सांगा पटकन. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. लाईव्ह सेशन आहे, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, तुम्हाला जॉईन करायचं आहे आणि पटकन पुढे चालायचं. आज मराठीचे आपण 25 प्रश्न बघणार आहोत. फुल पेपर बनवतोय तुमच्यासाठी मी, कारण की खूप साऱ्या जणांचं असतं की परीक्षा जवळ आली की मग आम्हाला वेळ लावून तुम्ही ती पेपर सोडवली पाहिजे. मी ते PDF स्वरूपात तुम्हाला देणार आहे. ओके, तुम्ही वेळ लावून सोडवू शकतात, निश्चितपणे त्याचाही तुम्हाला फायदा होतो ऑनलाईन पेपर देण्यासाठी. तर मराठीचे या ठिकाणी 25 प्रश्न आपल्याला बघायचे. 25 पैकी तुमचे किती बरोबर येतात ते तुम्हाला थोडंसं स्वतःला एक मूल्यमापन करा, स्वतःच स्वतःशी, की 25 पैकी माझे किती बरोबर येतात. ओके, मी उत्तर सांगण्याआधी स्वतः उत्तर काढायचं, बरोबर आलं चूक आलं ते स्वतः बघायचं, आपोआप तुम्हाला त्या ठिकाणी आयडिया येत जाणार आहे. सेशन सुरू झालंय का मला कळत नाहीये. ओके, एकदा कमेंट करा बरं, कमेंट माझं काय जॉईन होत नाहीये. आणि तुम्ही जबरदस्त असा रिस्पॉन्स या ठिकाणी देतायत आपल्या बॅचला, त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आणि तुमचा जो माझ्यावर विश्वास आहे तो मी सार्थ ठरवेल, यात काही शंका नाही. ओके, जोडीने येणारे शब्द, पाला कचरा, केर कचरा, केर सुनी, गवत कचरा, काय बरोबर वाटतं तुम्हाला हो? पाला पाचोळा असतो, काय असतं? पाला पाचोळा असतं, कधी लक्षात ठेवा, हा शब्द लिहून ठेवा, तुम्हाला माहित नसेल तर. आपण हा सगळ्यांनी वाचलेला असतो, पण आपण परीक्षेत गेलो की चुका करतो. पाला पाचोळा असतो. केर सुनी नाही, गवत काडी म्हणतो आपण त्याला, गवत काडी, गवत काड्या वेचले मी, गवत काडी असं म्हणतो आपण. केर कचरा बरोबर आहे, इथे 2 नंबरचं उत्तर बरोबर येत आहे. चला सुनीलजी आवाज येतोय, मोहनजी तुम्हाला येतोय का आवाज, ज्योतिजी बघा कळतंय. केर कचरा, पाला पाचोळा, 2 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी भेटलेत. पुढे आपण कायदा पाळला पाहिजे, यातला कायद्याला मी अधोरेखित करतोय आणि याचा विरुद्धार्थी शब्द कोणता असं तुम्हाला विचारलाय. बघा बरं का, विरुद्धार्थी शब्द विचारलाय कायदाचा. तुम्हाला काय वाटतंय? बेकायदा, त्याज्य, द्वेष, आदर, प्रत्येकाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला ओळखता आला पाहिजे. त्याज्य म्हणजे काय? आपण एखादी गोष्ट त्यागतो, म्हणजे त्याचा विरुद्धार्थी जर तुम्ही बघितला तर ग्राह्य. एखादी गोष्टी आपल्याला पाहिजे आहे तिला आपण ग्राह्य म्हणतो. आपण एखाद्याचा द्वेष करतो, आपण एखाद्यावर प्रेम करतो, आपण एक आदर करतो, एखाद्याचा अनादर करतो. कायद्याचा बेकायदा, कायदेशीर आहे, बेकायदेशीर आहे, उत्तर तुमचं आलं पाहिजे. येतंय बघा बरं का. हे प्रश्न तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मराठीमध्ये आउट ऑफ मार्क्स पाडायचे आपल्याला. गणित बुद्धिमत्ता जी आहे ना, बुद्धिमत्ता चाचणी, तिथे सुद्धा ज्यांना थोडंसं आवड आहे ते आउट ऑफ मार्क्स पाडतात. इंग्लिशमध्ये मेहनत घ्यायची, जीके चांगले मार्क्स घ्यायचे, कारण जीके ना थोडासा बेभरोशाचा विषय, जीकेला खूप काही विचारतात, पण प्रॉपर अभ्यास केला ना तर असं काही नाही की म्हणजे तुम्हाला उत्तर देताच येणार नाही, असं काही नाही. ही काही वाईट कल्पना नाही. वाक्याचा प्रकार ओळखा बघा, नकारार्थी, मिश्र, उद्गारार्थी, प्रश्नार्थी. ही काही वाईट कल्पना नाही. काय तुम्हाला काय वाटतं? ही पाठीमागं ब्लॅक स्क्रीन असली तर मला वाटतं ते हे होत नाही ना, जिगजॅगचा विषय थोडासा कमी होतो ना, व्हाईट असेल तर जास्त होत आहे ते. चला काही हरकत नाही, थोडं थोडं आपण आता शिकतोय त्याच्यातून. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय ही काही वाईट कल्पना नाही. आता इथे शेवटी नाही आला ना, त्यामुळे हे नकारार्थी. मिश्राला तुमचं काहीतरी उभयान्वयी अव्यय पाहिजे होतं, उद्गारार्थीला उद्गारवाचक चिन्ह पाहिजे, प्रश्नार्थीला प्रश्नार्थी चिन्ह पाहिजे, त्यामुळे सरळ हे नकार आहे, नकारार्थी. मी पुढे जातोय. Abhyas Katta ॲप्लिकेशन नवरात्री उत्सव चालू आहे आणि त्या अंतर्गत तुम्हाला धर्मादाय आणि एक खुश खबर तुमच्यासाठी आणखी आहे. हा नंबर तर आहे तुम्हाला, पण Abhyas Katta ॲपवर आपण आता काही जणांचं म्हणणं होतं की आम्हाला फक्त टेस्ट पेपर्स पाहिजे आणि नोट्स पाहिजे, त्यांच्यासाठी सांगतोय ज्यांना बॅच नकोय, फक्त टेस्ट पेपर्स आणि नोट्स पाहिजे. टेस्ट पेपर्स म्हणजे झालेले पेपर्सही देतोय आपण, TCS वेगवेगळ्या एक्झामचे, त्याच्यानंतर सरळ सेवेचे पेपर, याचे जेवढे फुल पेपर माझ्याकडून होतील तेवढे, त्याच्यावरचे Analysis सेशन, डिपार्टमेंटल बद्दलचे पेपर्स आणि टोटल नोट्स, त्याचं एक वेगळं आपण त्या ठिकाणी कोर्सेसमध्ये तुम्ही जेव्हा जातात ना, त्याच्यात एक शेवटी टेस्ट सिरीज नावाचं एक फोल्डर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हे अवेलेबल करून दिले आपण. ओके, नवीन अपडेट लक्षात घ्या. आणि कोर्स तर आहेच, 50 दिवसाचा आहे, 3 महिन्याचा आहे, 90 दिवसाचा, तुम्ही कोणताही जॉईन करू शकतात. समूहदर्शक शब्द दिले, चुकीचा पर्याय ओळखा. बघा समूहदर्शक कलेक्टिव्ह नाव, समूहदर्शक चुकीचा ओळखा. हा म्हणजे नोटांचा घोस, गवताची पेंडी, धान्याची रास, दुर्वांची जोडी, काय चुकतंय मला उत्तर पाहिजे. चलो, <clears throat> नोटांचं काय असतं माहिती आहे? नोटांचा पुडका असतो, पुडका म्हणतो आपण, नोटांचा पुडका लिहून घ्यावा माहिती त्यांनी. गवताची पेंडी बरोबर आहे, धान्याची रास बरोबर आहे. फळांचा विचारलं तुम्हाला तर काय सांगणार हो? चला, फळं एकत्र केले, फळांचा काय असतो?
उत्तर देता आली पाहिजेत. फळांचा घोस असतो, हे जे घोस होतं का ती फळांचे, नोटांचा पुढे काय नोटांचे बंडल सुद्धा असते बरं, पण हा बंडल हा शब्द इंग्रजी आहे, त्याच्यामुळे हे बंडलबाज आपण उत्तर देणार नाही. ओके, जमतंय का? जमलं तर पाहिजे, जमवावं तर लागेल, त्याच्याशिवाय पोस्ट कशी निघेल बरं. चलो पुढे पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. आपण उद्या काय करू, उद्याचं एक सेशन आहे ना लाईव्ह, डिपार्टमेंटलचे प्रश्न घेऊ आपण. धर्मदाय आयुक्तावरचे एक 25 प्रश्नांचा एक पेपर लाईव्ह घेऊ उद्या, आणि एक मॅथ रिझनिंगचा घेऊ, बरोबर आहे, रिझनिंगचा. सगळे विषय मी कव्हर करतोय. त्याच्या आधी आज संध्याकाळी एक 6:15 वाजता एक लाईव्ह सेशन मी घेतलं आणि एक 7:30 वाजता लाईव्ह घेतलं. तुम्हाला मी जे धर्मादाय आयुक्तचे आपले विद्यार्थी मित्र आहे त्यांना सांगतोय, 6:15ला मी घेतलं जीकेचं लाईव्ह, ओके, तलाठीचं, आणि 7:30ला घेतलं ग्रामसेवकचं लाईव्ह. त्याच्यामध्ये काय होतं, जीके होतं, इंग्लिश होतं आणि मराठी होतं. आता तुम्हाला ग्रामसेवक याला धर्मादाय आयुक्ताला जीके आहे, इंग्लिश आहे, मराठी आहे आणि गणित बुद्धिमत्ता आहे. म्हणजे तलाठीचं लेक्चर असेल, ग्रामसेवकचं लेक्चर असेल किंवा धर्मादाय आयुक्ताचं लेक्चर असेल, तिन्ही लेक्चरला तुम्ही जॉईन होत जा, कारण तिघांचा पेपर एकच कंपनी त्या ठिकाणी घेणार आहे. TCS किंवा एखाद्या ठिकाणी IBPS, पण बेसिक सेम आहे. मी तुम्हाला त्या लिंक सुद्धा अवेलेबल करून देतोय ग्रामसेवक तलाठीच्या धर्मादाय आयुक्तावाल्यांना, कारण तुमच्याकडे वेळ कमी आहे. मी तुम्हाला 2-2 3-3 लाईव्ह सेशन एका दिवसामध्ये बघता येणार आहे. ओके, आणि ती बघावी तुम्ही असं मला वाटतं. अंगाची लाही लाही होणे म्हणजे काही जण म्हणतील अरे हे तलाठीचा लाईव्ह आहे, मला काही गरज नाही, हे ग्रामसेवकचं लाईव्ह आहे. हा, त्याचं ग्रामसेवकचं कृषीचं असेल ते नका बघू तुम्ही, त्याचं तुम्हाला दिसणार नाही लिंक, पण तुमचा एक कॉमन सिलेबस जो आहे तो बघत चला. क्रोधाने क्षुब्ध होणे, खूप आनंद वाटणे, राग न येणे, दुर्लक्ष, अंगाची लाही लाही होती म्हणजे काय, अंगाचा तिळपापड होणे अशी एक म्हण असते बघा. लाही लाही होणे म्हणजे क्रोधाने क्षुब्ध होणे. आता हे खूप आनंद वाटणे म्हणजे काय म्हणतोय आपण, खूप तुम्ही खूप तुम्हाला हे झालं बाबा, पोस्ट निघाली तुमची, तुम्ही काय म्हणणार, आकाश ठेंगणे होणे असं म्हणणार. आनंद होण्यासाठी आकाश ठेंगणे होणे असं म्हणतो आम्ही. आणि दुर्लक्ष करण्याला काय माहिती का, म्हण वाक्प्रचार, काना डोळा करणे. हे मुद्दाम जे ऑप्शन आहे ना त्याच्यावर थोडी थोडी चर्चा केली पाहिजे. राग नाही येणे म्हणजे काय, स्थितप्रज्ञ असणे असं तुम्ही म्हणू शकतात. ओके, मी पुढे जातोय. पुढे जसे गोडधोड तसे शेजारी काय. बघा आता हा जोड शब्द आहे, गोड गोडचा जोड शब्द धोड, शेजारीचा पाहुणे, पाजारी, नातेवाईक, नातेचा वाईक, नातेवाईक, तिडवाचा आडवाचा तिडवा, आडवा तिडवा, इकडे पै पाहुणे. हे इंटरेस्टिंग हा, हे मराठी इतकं भारी आहे ना, म्हणजे फक्त परीक्षेपुरतं करावं अशा मताचं मी अजिबात नाही. हे थोडंसं वेगळं म्हणजे बघा, अंशाभ्यस्त नावाचा प्रकार माहिती आहे तुम्हाला शब्दांमधला, अंशाभ्यस्त.
खरं म्हणजे अभ्यस्त शब्द माहिती आहे तुम्हाला? अभ्यस्त म्हणजे वारंवारता पुनरावृत्ती होणारे शब्द. मग पूर्णपणे जसाच्या तसा जर होत असेल तर त्याला पूर्णाभ्यस्त म्हणतो आपण. थोडा पुनरावृत्ती होत असेल त्याला अंशाभ्यस्त म्हणतो. आणि तिसरा ते आवाज खळखळ करणारं जे असतं त्याला आम्ही काय म्हणतो सांगा बरं मला. तिसरा प्रकार काय असतो अभ्यस्तचा? हे सगळं बेसिक शिकवलंय बरं, तुम्हाला कंटेंटमध्ये जाऊन बघायचंय. ज्यांनी ज्यांनी बॅच जॉईन केली किंवा जे करणार आहेत धर्मादाय आयुक्ताची, तुम्हाला 1000 पेक्षा जास्त व्हिडिओ लेक्चर्स मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GKचे तुमच्या बॅचमध्ये ऑलरेडी अपलोड आहेत. म्हणजे मी इथून पुढे एकही लेक्चर घेतलं नाही तरी ते सगळे लेक्चर बघून तुम्ही पोस्ट काढू शकता. ओके, तर ते लक्षात घ्या की बाबा हे टाकलेलं मला करावं लागेल. MCQ MPSCचे PYQ सुद्धा घेतोय आपण, जयश्रीजी तुम्हाला ते ॲपमध्ये भेटतील. काही तलाठीच्या याच्यातही आपण ते आता ऍड करतोय. शेजारी पाजारी येतं, इथे काही चुकण्याचा विषय नाहीये, तुम्ही चुकवणारही नाहीये. ओके, आडवा तिडवा आपण पाहिलंय, पुढे जातो. खालील वाक्प्रचार व त्यांचे अर्थ बघा. गळ घालणे, बरोबर ओळखा. गळ घालणे, मैत्री करणे, गुजराण करणे, भटकंती करणे, काट्याने काटा काढणे, एक काटा घेऊन दुसऱ्या काट्याला टोचणे, कणिक तिंबणे, खूप मार देणे. बघा बरं का, इंटरेस्टिंग. बरोबर एकच आहे. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आता या ठिकाणी जर बघितलं तर बरोबर काय येईल, तुम्हाला काय वाटतंय? पहिलं जे आहे गळ घालणे म्हणजे काय करतो आपण? एखाद्याला गळ घालतोय म्हणजे काय करतो माहिती का? आपण त्याला आग्रह करतो, मैत्री नाही करता, आग्रह करतो. गळ घालणे म्हणजे आग्रहाची भाषा असते. अरे बाबा एवढं काम माझं करून दे, आग्रह. गुजराण करणं म्हणजे भटकंती करणं नाही, गुजराण करणं म्हणजे निवारा, खाण्यापिण्याची व्यवस्था बघणं, उदरनिर्वाह असं म्हणू त्याला आपण. काय? उदरनिर्वाह करणे, उदरनिर्वाह करणे. काट्याने काटा काढणे म्हणजे एक काटा घेऊन दुसऱ्याला नाही नाही, तिसऱ्या मार्फत चौथ्याचा कार्यक्रम वाजवणे. काट्याने काटा काढणे म्हणजे एक शत्रू त्याच्या सहाय्याने दुसरा शत्रू परस्पर त्याचा कार्यक्रम. ओके, हे नाही. कणिक तिंबणे म्हणजे खूप मार देणे, हे जमलं कार्यक्रम, it's okay. कणिक तिंबणे, खूप मार देणे, जमतंय का? जमलं पाहिजे. बघा बरं का, एकदा लेक्चर लाईक करा बरं एकदा पटकन, सगळ्यांनी शेअर का नाही करत तुम्ही लेक्चर? बरं, सबस्क्राईब केलेलं नाही खूप सारे जण युट्यूबला, काही जण बघत असतील तिकडे काही लेक्चर्स आपण देतोय. हा, पटापट पटापट आपल्या मित्रांना पाठवत चला, तुमचं प्रेम जरा दिसू दे मला. हा, खालीलपैकी कोणतं प्रश्नार्थक सर्वनाम नाही? प्रश्न सर्वनामाचे प्रकार, सर्वनामाचे एकूण सर्वनामे तुम्हाला मी सांगितले. कोणास, जो, कोण, काय. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सुनीलजी आवडीचा विषय कणिक तिमणे. चला 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता प्रश्नार्थक सर्वनाम कोणता नाही असं विचारलं. बघ, कोणास, कोण कोणास म्हणाले प्रश्न आहे. कोण, तू कोण आहेस? ती सध्या काय करते? काय प्रश्न आहे इथे. जो वाला जे आहे ते चुकीचा आहे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द ओळखा. बघा, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द ओळखा. विसंगती, विसंगती, विसंगती कसा लिहिणार हो? शुद्ध शब्द. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. शुद्ध वी तर दीर्घ येतच नाही. पहिलं हे कट, हे कट, संगतीमधला ती रस्व येतच नाही. उत्तर विसंगती, उत्तर विसंगती हेच आलं पाहिजे. शुद्ध शब्द, आणि हे चुकवायचंच नाही. तुम्हाला सांगतो मी, शुद्ध शब्दावर सातत्याने प्रश्न येणार आहे. पुढे समानार्थी शब्द बघा, अनल, आनंद, कमळ, भुंगा. पुढे दिलंय मोदक, सरोज, अली, पावक, पादप. हे वारंवार आले प्रश्न बरे, वारंवार आले प्रश्न. आणि खरं सांगू का, आता कोणतरी एक कमेंट केली होती आपल्या विद्यार्थी मैत्रिणीने की MPSC चे प्रश्न घ्या. बघा, मराठी व्याकरण आहे ना, हे MPSC सरळ सेवा सगळीकडे सारखाच कार्यक्रम आहे. आता तुमचा अभ्यास तेवढाच लागतो, तेवढाच अभ्यास लागतात. समानार्थी शब्द काय MPSC चे वेगळे आहे का आणि याचे वेगळे आहे का? अजिबात नाही. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे योग्य जोडी. बघा, पहिलं अनल म्हणजे काय? अनल म्हणजे पावक, अग्नी, वणी, आग म्हणतो आपण ते. आनंद होणे, हर्ष होणे, हर्ष, मोद, उल्हास. कमळ म्हणजे सरोज, सरोज. कमळासाठी अनेक शब्द आहे. कमळ, कमळाला आंबूज म्हटलं जातं, कमळाला राजीव म्हटलं जातं, कमळाला पद्म म्हटलं जातं, कमळाला नीरज म्हटलं जातं, कमळाला अब्ज सुद्धा म्हटलं जातं. काय अब्ज सुद्धा म्हटलं जातं कमळाला. माहिती ना कमळाचे किती समानार्थी शब्द मी तुम्हाला दिले बघा. आनंदासाठी काय काय दिलं मी? हर्ष दिला, मोद दिला, ते दोन तर आहे. संतोष म्हणजे सुद्धा आनंद, संतोष, प्रमोद, हे जुने काळातले फार गाजलेले नाव होते, संतोष, प्रमोद. समाधान, ते समाधान तसं आनंदात येत नाही. उल्हास तुम्हाला सांगितलं मी. तोष सुद्धा शब्द आनंदासाठी, तोष. ओके. आणि मग ते पावक वगैरे, त्यासाठी अंगार, विस्तव, विखारा, तो सुद्धा शब्द येतो. निखारा सुद्धा एक शब्द त्याला, निखारा कशाला? अग्नीसाठी निखारा, हे समानार्थी शब्द आहे. आता भुंग्याला काय म्हणतो आम्ही? भुंग्याला आली, आणि हे आली बाबा चाळीस चोर, हे लय वेळा आलंय. भुंगा म्हणजे लय विचारलंय. भुंगाचं भ्रमर, मिलिंद, त्याच्यानंतर मधुप, भृंग, मधुप सुद्धा भुंगा आहे. मिलिंद हे गाजलेलं आहे याचा समानार्थी शब्द मिलिंद.
ओके, भोंगा आली आली बघा, हे इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. सेफ स्कोअर काय असेल? मी तर म्हणतो 200 पैकी तुमचा 180 टार्गेट ठेवायचं, मग जेवढा येईल तेवढा येऊ द्या. ओके, टीईटीचे लेक्चर चंद्रकांतजी आपण सुरू करतोय आता. निश्चितपणे एक लेक्चर मी घेतलंय आणि पुढे लेक्चर होतील तुमचे, टीईटीचे लेक्चर तुमचे होतील. 2 नंबरचं उत्तर होतं. चला, खालीलपैकी कोणतं वाक्य व्याकरणाच्या नियमानुसार आहे? टीईटीचं ऑलरेडी मी बॅचमध्ये लेक्चर टाकतो आहे, पण इकडे सुद्धा लेक्चर आपण घेऊ, लाईव्ह सेशन सुद्धा काही थोडीफार घेऊ. व्याकरणाचा नियम, 500 ही देखील मोठी रक्कम आहे, रक्कम आहे रुपये. आता इथे हे रुपये शेवटी वापरण्याची गरज आहे का? मोठी शेवटी, आता बघा शेवटी आमचा क्रियापदाने शेवट होतो मुख्यत्वे, मुख्यत्वे काही ठिकाणी अपवाद असतात, पण आम्ही तिकडे लक्ष द्यायचं. 500 मोठी रक्कम, 500 रुपये ही देखील मोठी रक्कम आहे. आमच्या डोक्यात 500ची नोट दिसली आम्हाला कसं होतं, तसं हे बघितल्याबरोबर आम्हाला वाक्यात झालं पाहिजे, बरोबर आहे ना? 11 नंबरचा प्रश्न, उत्तर रेडी, जमतंय. 4 नंबरचं उत्तर पुढे. आणि हा एक जनरल प्रकार त्या ठिकाणी सातत्याने विचारला जातोय. रामा, हरी, हिमालय, उजाडले यातील कोणतं नाम नाही म्हटलंय बघा बरं. नाम कोणतं नाही, नाम, नामाचे प्रकार तुम्हाला माहित असावे. नाम एखाद्या व्यक्तीला, वस्तूला आपण देतोय ते उजाडले, रामा, हिमालय, हरी. उजाडले काय हो? गडगडले, सांजावले, ते प्रकारे क्रियापदाचे. हे उजाडले क्रियापदच आहे. रामा विशेष नाम, हिमालय विशेष नाम, हरी विशेष नाम, म्हणजे नामातही विशेष नामाचे हे प्रकार आहेत. पुढे जातोय मी. आम्ही परमेश्वराची प्रार्थना करतो या वाक्यातला कोणता शब्द क्रिया पूर्ण करतोय? क्रिया पूर्ण करणारा शब्द म्हणजे काय, ती व्याख्याच बघितली ना आपण. क्रिया पूर्ण करणारा शब्द, क्रियावाचक शब्द आम्ही कशाला म्हणतोय? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. क्रिया पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द वाक्य जर नसेल ना, वाक्याला अर्थच येत नाही. मग इथे क्रिया पूर्ण करणारा जो आहे ना तो कर्तृ हा आहे. मग तुम्हाला आम्ही परमेश्वराची प्रार्थना, प्रत्येक शब्दाचं तुम्हाला हे करता आलं पाहिजे, त्याची जात सांगता आली पाहिजे. केलेले उपकार जाणणारा, केलेले उपकार जाणणारा काय म्हणतो आम्ही, काय म्हणतो आम्ही त्याला? कृतज्ञ, संतुष्ट, जीवलग, आस्तिक, ज्याने उपकार जाणतो. जो जाणत नाही तो कृतज्ञ आहे, कृतज्ञ आहे, जाणत नाही तो. जो जाणतो तो कृतज्ञ आहे. काय आहे तो? कृतज्ञ आहे, लक्षात ठेवा. आता हा आस्तिक म्हणजे देव आहे असं मानणारा, नास्तिक म्हणजे नाही असं म्हणणारा, जीवलग म्हणजे जीवाला जीव देणारा मित्र, संतुष्ट म्हणजे ज्याचं आपल्यामुळे समाधान होत आहे, संतुष्ट होणे. पुढे दिलेल्या पर्यायातून निर्दोष शब्द ओळखा. निर्दोष म्हणजे तेच पुन्हा प्रमाण लेखाने शुद्ध शब्द. अंतकरण कसा लिहिणार हो तुम्ही? चला, अंतकरण कसा लिहिणार मला सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. चलो उत्तर द्यायचे.
क्रंत पट, हे बघा, हे क्रन कट, करण हा न नळाचा कट, अंत करण. आता इथे 3 आणि 4 सेमच दिले यांनी, 3ला बरोबर म्हणा 4ला बरोबर म्हणा, चालून जातं, दोन्ही बरोबर आहे असं आपण म्हणूया. खरं म्हणजे ते एका ठिकाणी त्यांनी ते इथे टायपिंगमध्ये घोळ झालाय, डबल क दिला होता, म्हणजे तुम्ही सिंगल क वालाच बरोबर द्यावा लागेल. आज तरी करणार ना काम तुम्ही, या वाक्यातील क्रियापद सांगा. आता तुम्ही आपण जे बोललो ना शेवटी बाबा क्रियापद शेवटी झालं पाहिजे, इथे शेवटी नाही आलं क्रियापद. आज तरी करणार ना काम तुम्ही, तुम्ही काम करणार आज, बघा बरं. आता इथे जर बघितलं तुम्ही क्रियापद कोणता आहे, तुम्ही तर नाहीये, तुम्ही सर्वनाम आहे. काम काय बरं, काम हे कोणती शब्दात जाते, नाम आहे की काय आहे? आज उद्या क्रियाविशेषण अव्यय आहे, ओके, ते येत नाही. करणार या ठिकाणी क्रियापद, करणार हे क्रियापद या ठिकाणी आहे आणि ते चुकायला नको. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुढील पैकी अचूक वाक्यरचना कोणती बघा, अचूक वाक्यरचना. या महाविद्यालयाने मला आर्थिक स्थैर्य दिले तसेच अनेक गोष्टींशी परिचय करून दिला. या महाविद्यालयाने मला आर्थिक स्थैर्य दिले तसेच अनेक अनेक, बघा बरं इथे कसा लिहिला आहे, इथलचा अनेक कसा आहे, कोणता बरोबर आहे बघा तुम्ही शोधा. या महाविद्यालयाने मला, इथे बघा हे मला, मला इकडे कसं होतं आणि इकडे मला अक्षर मला दिले, दिले इकडे वरती दिले कसं आहे आणि इथे दिले कसं आहे बघा, दिलवाले सारखा दिसतोय तो. या महाविद्यालयाने मला आर्थिक, इकडे वरचा आर्थिक बघा, खालचा आर्थिक बघा, म्हणजे स्थैर्य तुमचं कुठे अस्थिर करतं हे ते बघा, याच्यात अस्थिर झालं, या मालाने इकडे अस्थिर केलं, इकडे अनेकने अस्थिर केलं, स्थैर्य पहिल्यामध्ये, आर्थिक स्थैर्य पहिल्यामध्ये, आपलं उत्तर स्थिर पहिल्यामध्ये होतंय, लक्षात ठेवा आणि तुम्हाला ते उत्तर देता आलं पाहिजे. चलो 17चं उत्तर 1 आलं पाहिजे. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वाहनांसाठी डोंगरातून काढलेला रस्ता या शब्दसमूहाबद्दल एक शब्द शोधा. डोंगरातून काढलेला रस्ता, हमरस्ता, पाऊलवाट, राजमार्ग, घाट, काय म्हणतो आम्ही? 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे आणि तुम्ही देणार आहे. डोंगरातून वाहनांसाठी जो काढतो आम्ही त्याला तुम्ही काय म्हणणार? इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे आणि मला वाटतं तुमचं उत्तर रेडी आहे. तुम्ही त्याला हमरस्ता म्हणणार नाही, पाऊलवाट तर चालण्यासाठी, त्याला आम्ही घाट म्हणतो, त्याला आम्ही काय म्हणतो, घाट असं म्हणतो. इंटरेस्टिंग आहे. घाट पाऊलवाट फक्त माणसाला पायी जाता येईल. राजमार्ग म्हणजे फक्त प्रतिष्ठित लोकांसाठी आहे तो राजमार्ग असणार, नावातच राजा आहे त्याच्या. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. किल्ल्यांचा तिने कमरेला खोचला. आता किल्ल्यांचा टिंबटिंब समूहदर्शक शब्द, इथे इथे काय टोळी, कळप, जुडगा, गोळका काय असणार, किल्ल्यांचा काय असतो? 19 नंबरचा प्रश्न आहे, किल्ल्यांचा काय असतो, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे.
किल्ल्यांचं काय असतं? टोळी कशाची असते माहिती तुम्हाला? टोळी, टोळी चोरांची असते, दरोडेखोरांची असते टोळी. कळप, कळप गुरांचा कळप असतो. कसा गुरांचा कळप असतो. मुलांचा घोळका असतो. ओ सेठ, किल्ल्यांचा झुडका असतो, किल्ल्यांचा झुडगा असतो. उत्तर बरोबर येत आहेत. सोनूजी, मोहन, प्रीती, सिमरन, त्याच्यानंतर लीना, राहुल, अश्विनी, संगीता, प्रदीप, प्रिया, गोपाल, खूप सारे जण आहेत. सारिका देतायत उत्तर, चांगली गोष्ट आहे. प्रमाण लेखन, अचूक शब्द, ह्या लहान लहान गोष्टी आहे. एका दिवसात कोणी नोकरी लागत नाही, एका दिवसात स्कोर येत नाही. काही जण म्हणतात माझा एवढा स्कोर येतोय, पुढचे 10 वाढतच नाही. तुम्हाला थोडं थोडं पुढे जावं लागेल, थोडं थोडं करून पुढे जावं लागेल, मग तुमच्या आपोआप त्या ठिकाणी रिझल्ट येत जातील. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. औक्षवंत कसा लिहिणार? तुम्ही म्हणा ना, म्हणतात ना औक्षवंत व्हा, असा आशीर्वाद त्यांनी दिला. औक्षवंत व्हा म्हणजे काय व्हा, कसं व्हा? औक्षवंत बघा बरं, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. औक्षवंत कसा लिहिणार? आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, ओक्ष तर लिहिणार नाही, ओक्ष तर लिहिणार नाही 2 नंबरचं. अवक्ष तर अजिबातच लिहिणार नाही. औक्ष हे म्हातारे बाया म्हणतात, म्हातारे लोक आपले औक्षवंत, अव ओ औक्षवंत. उत्तर 1 आणि येत आहे, उत्तर 1 येत आहे. पुढे जातो. बघा, हे मराठी सोपंच वाटतं, मराठी सोपंच आहे, पण मराठीमध्ये आउट ऑफ आले पाहिजे तर तुमचा अभ्यास झाला आहे समजायचं. तुमचे वरचे 3 जरी चुकले तरी तुम्ही बाहेर. मराठीमध्ये 25 पैकी 3 चुकले की तुमचा रिझल्ट येत नाही. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल ना 25 पैकी माझे बरोबर आले 22, तरी तुम्ही फेल आहे. तुम्हाला मास्तर असं नका म्हणू, तसंच ते कटू आहे पण सत्य आहे. मराठी आपली मातृभाषा आहे. मराठीमध्ये 25 पैकी 22 आहे ना म्हणजे नापास. 23, 24, 25 आले पाहिजे तर तुम्ही पास. किती जणांचं येतं बघूया. सुदैवीचा विरुद्धार्थी शब्द बघा, सुदैवी, दुर्दैवी, दैवी, भाग्यवान, भाग्यवंत. त्यांच्या गावाकडून जास्त पूर गेला नाही म्हणून ते सुदैवी होते बघा. आणि मग ज्यांच्याकडे गेला, ज्यांचे जनावर वाहून गेले ते कोण? ते दुर्दैवी. आता ते भाग्यवान आहे. मग भाग्यवानचा विरुद्धार्थी जर विचारला भाग्यवंताचा तर तो अभागी असतो. हे अभागी माहीत असलं पाहिजे तुम्हाला. पुढे जातोय मी. खाली दिलेल्या शब्दापैकी शुद्ध शब्द जिज्ञासू वृत्ती, जिज्ञासू वृत्ती शुद्ध. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. जिज्ञासू वृत्ती बघा, हे व्रती तर येत नाही. जिज्ञासू मधला जी दीर्घ नाही येत, जिज्ञासू मधला सु दीर्घ नाही येत. जिज्ञासू वृत्ती इथे वृत्ती पुढे लागलाय ना, त्यामुळे सु ऱ्हस्व आलाय. 1 नंबरचं उत्तर. इथे 1 आणि 4 मध्ये बरेच जण गोंधळ करते आणि ते तर मग 25 पैकी चालले ना कट होत. तुम्हाला एक चुकल्याने काय हो, एक चुकल्याने लय घोळ होतो. एका मार्कावर आहे ना, 50 जण असतात सेट. किती? 50. तुमची रँकिंग डायरेक्ट 50 वाढते, एक जर जास्त झालं मार्क्स तर. अरे रे, आणि तुम्हाला निरीक्षक बनायचंय. कसं? आता बघा, मी निरीक्षक पदावर आहे, माहिती आहे ना? किती जणांना माहिती आहे मी इन्स्पेक्टर आहे जीएसटी डिपार्टमेंटमध्ये. हे इन्स्पेक्टर बनण्यासाठी ना लय घासावं लागतं, आणि बनल्यावर वेगळाच रुबाब असतो बरं तुमचा. नाद नाही करायचा. मग तेवढं आपलं मेहनत घ्यावी लागेल ना. काय तुम्ही इकडे धर्मादाय आयुक्तालयात तिकडे निरीक्षक होणार म्हणजे त्या सगळ्या ट्रस्ट वगैरे, हा सगळ्यांवर तुमचा कंट्रोल असणार, मग तेवढा अभ्यास करावा लागेल. अरे रे, आणि ते लघुलेखक लघुटंकक ते तर लय डेंजर आहे, त्याला तर जास्त पगार आहे आणखी. ती क्लास वन येते. अरे रे, म्हणून अगबाई बाहेर वाहवा, कारण केवळ प्रयोगी अव्यय कोणते? आता केवळ प्रयोगी म्हणजे कसं अचानक निघलं पाहिजे, असं धाडकन साप दिसला, अगबाई, अरे रे वाह, हा हे बाहेर नाही, कारण नाही, कारण की नाही, अशी कारणं देऊन चालत नाही. अरे रे अगबाई वाह वा, आणखी काय काय तुम्हाला बरंच माहिती आहे असं सांगा बरं. चला प्रत्येकाने एक एक केवळ प्रयोग अव्यय सांगा बरं. तुमच्या मुखातून नेहमी येणार केवळ प्रयोग अव्यय सांगा. तुम्हाला जे नकळत येतं तुमच्याकडून अचानक काय निघतं बरं तुमच्या, म्हणजे तुमच्या वापरात असलेलं सांगा बरं मला. चला, बापरे, अबो, अजून काय सांगा, सांगा पटपट. हे काही सांगायची गरज नाही. अतिशहाणा त्याचं काय असतं ते तुम्हाला माहिती आहे. म्हणजे मनात दाटून आलेल्या ज्या तुमच्या भावना असतात ना, त्या एखाद्या उद्गारावाचे अचानक उद्गारावाटी व्यक्त होणं, त्याला आपण उद्गारवाचक अव्यय असं म्हणतो, बरोबर आहे ना? शाबास, बापरे, वाह वा, अबो, असे बरेच. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. सोपा. पुढे जातोय मी. पाऊस पडला असता तर वातावरण गार झाले असते, वाक्याचा प्रकार मी तुम्हाला सांगितलंय. इथे काय, कशावरून ओळखणार तुम्ही वाक्य? संकेतार्थी, आज्ञार्थी, होकारार्थी, नकारार्थी. बघा बरं, इंटरेस्टिंग. आता पाऊस पडला असता तर, जर पडला असता तर, आता पडतोय आणि गारच गार झालंय, सगळ्यांना गार करून टाकले पावसाने सध्या, बरोबर आहे ना? काय तर जर तर आलं ना तर संकेत, जर तर आलं तर संकेतार्थी आहे, जेव्हा जेव्हा आलं संकेतार्थी आहे. ओके. आणि तो शब्द अत्यंत महत्वाचा आहे. केले तर तमुक होईल असं ज्या ठिकाणी असतं, अमुक तमुक जिथे असतं का तिथे संकेतार्थी असतं, आणि जिथे अभ्यास कट्टा असतं का तिथे सक्सेस असतं. आपला कानमंत्र काय माहिती तुम्हाला? आपलं टॅगलाईन काय? एकच ध्यास फक्त अभ्यास. किती जणांच्या डोक्यात आहे एकच ध्यास फक्त अभ्यास? चला बरं, आजचे टॉप फॅन्स कोण कोण आहे तुम्हाला एकदा सांगतो मी. धर्मदायुक्तची बॅच जॉईन करून घ्या. कसं आहे, ज्यांनी फॉर्म भरले त्यांनी निश्चितपणे तुम्हाला पुढे तलाठी भरतीला, ग्रामसेवक भरतीला याचा खूप फायदा होणार आहे. आणि टेस्ट सिरीज सुद्धा आता आणलेली तुमच्यासाठी. संगीता हिरोडकर टॉपर आहे आज, संजनाजी, चंद्रकांत, स्वाती महाडिक, प्रीती ढोकळे, रेश्मा खंडागळे, प्रफुल्ल कोसे, कल्पना, प्रमोद यादव आणि ज्योतिजी.
सिमरनजी आहे, नंतर प्राची वगैरे सगळे. चला, सगळ्यांना शुभेच्छा. उद्या सकाळी एक रेकॉर्डेड सेशन अपलोड होईल आणि संध्याकाळी अजून आपण एक दोन लाईव्ह घेऊया. दोन लाईव्ह तर राहतील 7:30ला आणि वाजता. धन्यवाद.